नमस्ते मुलांनो, या व्हिडिओत आपण सामान्य ज्ञानावर आधारित काही प्रश्न व त्यांची उत्तरे पाहणार आहोत. ह्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला माहिती असणं फार आवश्यक आहे. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. आपला भारत देश कधी स्वतंत्र झाला? आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला. भारतीय राज्यघटना कोणत्या तारखेस अंमलात आली? भारतीय राज्यघटना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी अंमलात आली. महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? महाराष्ट्र राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठ रोजी झाली. महाराष्ट्र राज्याची राजधानी कोणती? महाराष्ट्र राज्याची राजधानी मुंबई आहे. महाराष्ट्र राज्याची उपराजधानी कोणती? महाराष्ट्र राज्याची उपराजधानी नागपूर. भारताची राजधानी कोणती? भारताची राजधानी दिल्ली. भारतात किती राज्य आहेत? तर आपला भारत देश हा अठ्ठावीस राज्य आणि आठ केंद्रशासित प्रदेशांचा एक संघ आहे. महाराष्ट्र राज्यात किती जिल्हे आहेत? महाराष्ट्र राज्यात छत्तीस जिल्हे आहेत. आपल्या भारत देशात किती जिल्हे आहेत? तर संपूर्ण भारत देशात सातशे अठ्ठ्याऐंशी जिल्हे आहेत. महाराष्ट्रातील सर्वात जास्त लांबीची नदी कोणती आहे? तर महाराष्ट्रातील सर्वात जास्त लांबीची नदी गोदावरी ही आहे. भारतातील सर्वात जास्त लांबीची नदी कोणती आहे? भारतातील सर्वात जास्त लांबीची नदी गंगा आहे. महाराष्ट्र राज्याच्या पश्चिमेला कोणता समुद्र आहे? महाराष्ट्र राज्याच्या पश्चिमेला अरबी समुद्र आहे. महाराष्ट्राला किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभला आहे? महाराष्ट्राला सातशे वीस किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभला आहे. भारतीय समुद्र किनारपट्टीची लांबी किती आहे? भारतीय समुद्र किनारा हा सात हजार पाचशे सोळा पॉईंट सहा किलोमीटर असून भारताच्या तीनही बाजूंनी वेढलेला आहे. महाराष्ट्र राज्याचा मुख्य खेळ कोणता? महाराष्ट्र राज्याचा मुख्य खेळ कबड्डी हा आहे. भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता? भारताचा राष्ट्रीय खेळ हॉकी हा आहे.
महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई. भारतातील सर्वात उंच शिखर कोणते? तर भारतातील सर्वात उंच शिखर कांचनगंगा. जगातील सर्वात उंच शिखर कोणते? जगातील सर्वात उंच शिखर माउंट एव्हरेस्ट. सूर्यापासून पृथ्वीपर्यंत प्रकाश पोहोचण्यास किती वेळ लागतो? तर सूर्यापासून पृथ्वीपर्यंत प्रकाश पोहोचण्यास सात मिनिटे चाळीस सेकंद लागतात. जळगावचे कोणते फळ प्रसिद्ध आहे? जळगावचे केळी हे फळ प्रसिद्ध आहे. गुळाची सर्वात मोठी बाजारपेठ कोणत्या शहरात आहे? गुळाची सर्वात मोठी बाजारपेठ कोल्हापूर शहरात आहे. कलिंगड या फळासाठी प्रसिद्ध ठिकाण कोणते? कलिंगड या फळासाठी प्रसिद्ध ठिकाण अलिबाग हे आहे. महाराष्ट्रातील प्रसिद्ध नृत्य कोणते? महाराष्ट्रातील प्रसिद्ध नृत्य लावणी. कोकणचा राजा असे कोणत्या फळाला म्हणतात? कोकणचा राजा हापूस आंबा या फळाला म्हणतात. भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताचे पहिले राष्ट्रपती होते. तर द्रौपदी मुर्मू या पंधराव्या आणि विद्यमान राष्ट्रपती आहेत. त्यांनी पंचवीस जुलै दोन हजार बावीसपासून पदभार स्वीकारला आहे. महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल कोण होते? महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल श्री प्रकाश. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण हे होते. भारताचे पहिले प्रधानमंत्री कोण होते? भारताचे पहिले प्रधानमंत्री जवाहरलाल नेहरू हे होते. भारताच्या पहिल्या महिला प्रधानमंत्री कोण होत्या? तर भारताच्या पहिल्या महिला प्रधानमंत्री इंदिरा गांधी या होत्या. जय जवान जय किसान ही घोषणा कोणी दिली? जय जवान जय किसान ही घोषणा लाल बहादूर शास्त्री यांनी दिली. विनायक दामोदर सावरकर यांचे जन्मगाव कोणते? विनायक दामोदर सावरकर यांचे जन्मगाव भगूर, नाशिक या जिल्ह्यात आहे. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे हे उद्गार कोणाचे आहे? स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे हे उद्गार लोकमान्य टिळकांचे आहे. महात्मा गांधीजींचा जन्म कोठे झाला? महात्मा गांधीजींचा जन्म पोरबंदर, गुजरात या राज्यात झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म महू, मध्य प्रदेश या राज्यात झाला.
वंदे मातरम हे गीत कोणी लिहिले? वंदे मातरम हे गीत बंकिमचंद्र चटर्जी यांनी लिहिले. जनगणमन हे राष्ट्रगीत कोणी लिहिले? जनगणमन हे राष्ट्रगीत रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिले. लाल किल्ला कोणत्या शहरात आहे? लाल किल्ला हा दिल्ली या शहरात आहे. गुलाबी शहर म्हणून कोणत्या शहराची ओळख आहे? तर गुलाबी शहर म्हणून जयपूर या शहराची ओळख आहे. भारतात प्रजासत्ताक दिन कधी साजरा केला जातो? भारतात प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी रोजी साजरा केला जातो. भारतीय राष्ट्रीय ध्वजात किती रंगांचे पट्टे आहेत? राष्ट्रीय ध्वजात तीन रंगांचे पट्टे आहेत, पण भारताच्या राष्ट्रीय ध्वजात चार रंगांचा वापर केला गेला आहे. यात केशरी, पांढरा, हिरवा आणि निळा या चार रंगांचा समावेश होतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.